जय शिवराय. बऱ्याच जणांचे जवळपास सत्तर टक्के शेतकऱ्यांचे मेसेज असे येतात की आम्हाला उघडीप कधी मिळणार आहे. तुम्हाला मी पहिलीच एक रील दिली आहे सात ते आठ दिवसापूर्वी की पोळ्यापर्यंत उघडणार नाहीये, पण दिनांक वीस ते बावीस दरम्यान काही भागांना पाऊस उघडतोय. पण ह्या उघडीप दरम्यान जिल्हे आणि तालुके थोडे वेगळे आहेत. हे एका छोट्याशा रीलमध्ये एवढी माहिती सांगणं होणार नाहीये. लाईव्हमध्ये अर्ध्या घंट्यामध्ये तुमच्या सगळ्या कमेंटनुसार जिथे जिथे पाऊस उघडणार अशा तारखा, अशा भागांची नावं देखील घेतली जाईल. आणि पाऊस हा एकोणीस नंतर थोडा कमी होईल. वीस तारखेला एकवीस तारखेला जिथे काही उघडणार आहे तो भाग मराठवाड्याचा दक्षिण भागांचा असणार आहे. सात ते आठ दिवसापूर्वी की पोळ्यापर्यंत उघडणार नाहीये, पण दिनांक वीस ते बावीस दरम्यान काही भागांना पाऊस उघडतोय. पण ह्या उघडीप दरम्यान जिल्हे आणि तालुके थोडे वेगळे आहेत. हे एका छोट्याशा रीलमध्ये एवढी माहिती सांगणं होणार नाहीये. लाईव्हमध्ये अर्ध्या घंट्यामध्ये तुमच्या सगळ्या कमेंटनुसार जिथे जिथे पाऊस उघडणार अशा तारखा, अशा भागांची नावं देखील घेतली जाईल. आणि पाऊस हा एकोणीस नंतर थोडा कमी होईल. वीस तारखेला एकवीस तारखेला जिथे काही उघडणार आहे तो भाग मराठवाड्याचा दक्षिण भागांचा असणार आहे.